स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
कर्जत आणि भिवपुरी रेल्वे स्थानकादरम्यान तांत्रिक बिघाड झाल्यानं अप आणि डाऊन मार्गावरील मध्य रेल्वेची वाहतूक आज विस्कळीत झाली होती. सकाळच्या सुमारास ही घटना घडल्यानं कामाला जाणाऱ्या नोकरदार वर्गाचं मात्र यामध्ये मोठं नुकसान झालं. दरम्यान मुंबईकडून कर्जत दिशेला आलेली ट्रेन नेरळ रेल्वे स्थानकात 8:27 आली असता ही ट्रेन थांबून राहिल्यानं पुन्हा मुंबईच्या दिशेनं ट्रेन वळवण्यात आली होती. 1.5 तासानंतर कर्जत CSMT local वाहतूक सुरू झाली.
मध्य रेल्वेवरील कर्जत रेल्वे स्टेशन दरम्यान लोकलचा पेंटाग्राफ तुटल्यामुळे हा परिणाम मध्य रेल्वेवर दिसून आला होता. यावेळी 4 लोकल ट्रेन रद्द करण्यात आल्या. एक तासापासून मुंबईच्या दिशेला जाणारी तसंच कर्जत दिशेला येणारी लोकल सेवा बंद झाली होती. तर खोपोलीला जाणाऱ्या ट्रेन देखील उशिरा धावत होत्या. मध्य रेल्वे प्रशासनाकडून तात्काळ दुरुस्तीचं काम सुरू करून पूर्ण करण्यात आल्यानं रेल्वे सेवा सुरळीत सुरू झाली. परंतु ट्रेन उशिरा धावत असल्यानं कर्जत, भिवपुरी, नेरळ या रेल्वे स्थानकात सकाळच्या सुमारास रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशी नोकरदार वर्गाला हाल सहन करावे लागले होते. स्थानकात प्रवाशी नागरिकांची गर्दी जमली होती. लोकल ट्रेन बरोबर लांब पल्ल्याच्या धावणाऱ्या एक्सप्रेस ट्रेनवर देखील हा परिणाम जाणवला. नेरळ स्थानकात फलाट क्रमांक 1 वर आलेली ट्रेन पुन्हा मुंबईच्या दिशेनं वळवण्यात आल्यानं प्रवाशांनी या ट्रेनमध्ये बसून आपला पुढील सुखरूप प्रवास केला. दरम्यान रेल्वेची वाहतूक हळूहळू पूर्वपदावर आल्याचं रेल्वे विभागीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. एकूणच मुंबईच्या कर्जत मध्य रेल्वे मार्गावर नेहमीच अशा घटना घडत असून तांत्रिक बिघाडीचं काम वाढत चाललं असल्यानं याचा फटका सर्वसामान्य रेल्वे प्रवाशांना बसत आहे. ट्रेन उशिरा धावणं किंवा एखाद्या एक्सप्रेससाठी लोकल ट्रेन थांबवणं यामुळे येथील नागरिक त्रस्त झालेत. त्यामुळे येणाऱ्या काळात रेल्वेत सेवा वाढवून तसंच सुधारणा करून प्रवाशी नागरिकांना दिलासा मिळेल तेवढीच आता अपेक्षा. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.